सगळं मिक्स आहे.
कसं विकताय ते?
अच्छा है.
कसं आहे ते?
हे 100ला पाव.
100ला पाव किलो. इकडे फ्रीजचे कवर आहेत. कसे आहेत हे कवर? हे कवर कसे? त्या रिंग बरोबर उडतात. ओ मस्त मस्त. 200 रुपये. कॅरम मस्त आहे 120ला. इकडे शोरमा आहे. शोरमा कसं आहे?
60 रुपये.
60 रुपयाला. हे बघा, इकडे तुम्हाला आलात ना बांगडे आहेत, सुरमई आहे, असे सगळं फ्राय करून मिळणार. इकडे कोंबडी वडे आहेत आणि त्या साईडला ते कोणते लॉलीपॉप आहेत. असे मोदक पण आहेत इकडे, उकडीचे मोदक, घावणे चटणी आहे. कितीला आहे ते? 50 रुपयाला आहे. इकडे चायनीजचे आयटम आहेत. कशी आहे प्लेट? 50 रुपये. कोणती पण. ओके, हे ग्रेव्ही आहे, पण 50 रुपयाचं आहे. 50-50 रुपयाला प्लेट आहे तिकडे. मोठी पुरणपोळी आहे इथे. अच्छा, कशी आहे? 150 रुपयाला.
शेगाव कचोरी आहे.
शेगाव कचोरी. ओके. इकडे थालीपीठ आहे आणि इकडे भाकरी आहे. भाकरी कोणती आहे? बाजरीची भाकरी ना? हे काय आहे?
पिठलं आहे.
पिठलं. आणि हे वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, दीपावलीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आम्ही चाललेलो आहे डोंबिवलीमध्ये. डोंबिवली महोत्सव भरला आहे, तर तिथे जाणार. आजचा दुसरा दिवस आहे. तर जाऊया, बघूया कोणते कोणते शॉप आहेत आणि काय काय बघण्यासारखं अट्रॅक्शन आहे ते आज बघूया आपण ह्या व्हिडिओमध्ये. तर चला, तुम्हाला पण आता डोंबिवलीत कोण राहणार असेल तर त्यांच्यासाठी हा खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनेल. जर तुम्ही पण इथे या आता दिवाळीच्या मध्ये, म्हणजे मुलांना एवढी सुट्टी वगैरे असतं, तर तुम्ही तिथे जाऊ शकता. आणि पाळणे वगैरे बरंच काही असं आहे, तर तिथे जाऊन बघूया. आणि किती दिवस आहे हा डोंबिवली महोत्सव तो बघूया. तर चला, आपल्या इकडे 52 चाळी आहेत डोंबिवली वेस्टला. तिथे रेल्वे ग्राउंड आहे, तर तिथे हा महोत्सव भरलेला आहे. तर
दोन ठिकाणी असतो. जानेवारीमध्ये तिकडे दुसरीकडे असतो, दुसऱ्या चाळीत असतो.
हां, दोन्ही ठिकाणी ते जवळजवळ असतात, 52 चाळीतच असतो तिथे. तर बघूया जाऊन किती मोठ्या प्रमाणात भरला आहे तो. चला जाऊया.
हे बघा, आपण रेल्वे ग्राउंडमध्ये आलोय. जत्रा डोंबिवली फेस्टिवल 19 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबरपर्यंत ही जत्रा आहे. संध्याकाळी 4 ते 10 वाजेपर्यंत. हे बघा, हाय. पहिलं शॉप इकडे लोणच्याचं आहे. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये लोणचं आहे इकडे. या साईडला इकडे वेफर्स वगैरे आहेत.
करेला चिप्स भी है, गेहूं का बिस्किट है मैडम.
कारल्याचे चिप्स.
आइटम सब अलग अलग है, बेस्ट आइटम है, रोस्टेड आइटम. ये मूंग जोड़ गरम है, इसमें आप नींबू, कांदा, हरी मिर्च, टमाटर डाल के बना के भी खा सकते हैं, ऐसे भी खा सकते हैं.
अजून मिक्स आहे ना सगळं?
सब मिक्स. हाँ, सगळं मिक्स आहे.
कसं विकताय ते?
अच्छा है सर.
कसं आहे ते?
हे 100ला पाव.
100ला पाव किलो.
हाँ, ये बहुत अच्छा है.
ओके, सगळ्यांचे वेगवेगळे रेट आहेत की?
देखो, 120 और 100, दो रेट है सर.
अच्छा, हे बघा इकडे
120 ला पाव है. ये अलसी वड़ी है, ये भी अच्छा है.
अलसी वडी.
हाँ, है फुल वड़ी है सर, ये गुजरात का है, मीठा तीखा आइटम है, अच्छा आता है.
अच्छा, हे काय आहे? फुल वडी. अच्छा, आणि ह्या साईडला हे
है सैंडविच बाकरवाड़ी, तिलवड़ी, ये पालक चकली, ये चॉकलेट बिस्किट, टमाटर केला चिप्स आएगा सर.
ओके ओके.
वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
क्वालिटी सब अच्छा है बेटा। हाथ
इकडे पाव किलो घेतलंय, मस्त आहे काहीतरी आयटम, असं सगळं मिक्स आहे त्यामध्ये.
है, पुदीना चकली है, ये अच्छा है।
कुठे पाळणे अजून चालू नाही झाले. इकडे फ्रीजचे कवर आहेत. कसे आहेत हे कवर? हे कवर कसे आहेत?
ये 100 रुपये का भाई,
100 रुपयाला. क्वालिटी मस्त आहे. अच्छा, सगळ्यांचा एकच रेट आहे की वेगवेगळा आहे? वेगवेगळा अलग अलग रेट आहे.
अलग अलग है। 100, 120 है, 150 कपड़े का 200।
ओके, हे 150ला आहे. ह्याची क्वालिटी मस्त आहे. वा, अजून काय काही सगळे कवरच आहेत. आणि इकडे ह्या बेडशीट आहेत का?
नहीं, ये डाइनिंग टेबल के लिए आता है।
पडदा आहे. ओके, डायनिंग टेबलसाठी आहेत वरती, टेबलवरती. आणि ह्या साईडला पण इकडे हे कवर आहेत.
ये ज्वेलरी, बैंगल, कॉस्मेटिक, मल्टीपर्पज वगैरह।
ओके, कितीला आहे हे?
150 का 3 पीस है।
ओके, 150ला आहे. 3 पीस आहेत आतमध्ये. मस्त आहे. तिकडे छोटे छोटे बॅग्स वगैरे आहेत. आणि ह्या कशा आहेत?
नाचनी का चकली वगैरह चाहिए तो ये भी है।
वो भी 3 पीस आएगा, 150 का ही है।
150लाच आहे. ओके,
ऐसा आएगा, इसमें आएगा 40 से 50 पिक्चर आएगा। ये खत्म होगा सो आपको दूसरा स्केच पेन अपने घर वाला डालना, सिर्फ आपको सिर्फ कैप निकालना, डायरेक्ट डाल देना, कैप लगाना। इसका आउटलाइन आएगा, ये रखेंगे सब लोग, ऐसा आएगा। और बाकी एक किट आएगा आपको 100 का आता डिस्काउंट करके, जिसमें 3 ब्लोअर आएंगे जो कि लाइफ टाइम होता है, हैंडबैग पर full stencil same to same. और ये पिक्चर्स आउट करेंगे आप, आउटलाइन इनलाइन दोनों आएगा सर। ये लाइफ टाइम होता है, कभी वेस्ट नहीं होता। ओनली स्केच पेन खत्म हुआ दूसरा डालना। बाकी एक किट आएगा, ये लिखा होता बच्चे पढ़ के कर सकते 100 सर।
कितीला आहे ते? 100 रुपयाला.
ये बच्चे।
इकडे किचन आहेत मस्त. कितीला आहे ते? बापरे, चॉपर पण आहे. घंटी कितीला आहे दादा हे? 60-60 रुपयाला. इथे कानातले आहेत.
2025 आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मनापासून सहर्ष स्वागत.
कितीला आहे ते? हा दादा, हे कितीला आहेत?
आपल्या महोत्सवाचे आयोजन श्री प्रेमराज देवदास पाटील तसेच आयोजक ॲडव्होकेट प्रदीप एकनाथ बावस्कर.
50 रुपयाला आहेत. सेट आहे वाटतं त्यामध्ये सगळा. हे बघा वरपर्यंत. आणि इकडे लहान मुलांसाठी गाड्या वगैरे आहेत.
सर्व रसिक प्रेक्षकांचं मनापासून सहर्ष स्वागत. काल जो आपल्या जत्रेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला.
बंदूक कितीला आहे? 50 रुपयाला आहे. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत.
थोड्याच वेळात आपल्यासमोर भजन संध्या सादर करते.
आणि अशी सगळी खेळणी आहेत. हे बघा
पुढील 15 दिवस आपल्यासाठी हा इथे आपल्याला पाहायला 24 तारखेला श्री देवी भगवती प्रसादित दशावतार नाट्यमंडळ एक दशावतार नाटक आपल्यासमोर सादर करतील.
जेल आहे, जेल कितीला आहे? 50. 50 रुपयाला आहे. हां, वेगवेगळ्या कलरमध्ये आहे. हो, इकडे ह्या पेन्सिल आहेत भरपूर आहे.
सादर करते
इकडे किचन वगैरे आहेत सगळ्या
प्रकाश लब्धे आणि त्यांचे सहकारी.
मस्त. इकडे एक शॉप लागलाय, तिकडे त्या साईडला आहे.
25 तारखेला आपल्यासमोर दाक्षिणात्य, 31 तारखेला वीरस्टार दर्जेदार संगीत आपल्यासमोर एकापेक्षा जास्त स्टॉल तसेच आपल्या मार्गदर्शन
इकडे या साईडला गेम वगैरे आहेत. अशी लाईट पण पेटते. हे बघा काय काय नवीन नवीन अँटिक अँटिक येते. इकडे किचन आहेत वेगवेगळे. इथे बघा, कितीला आहे? 50 रुपयाला. किती आहे? 50ला 8.
दिवस हा महोत्सव आपल्या सेवेसाठी ते सज्ज असणार आहे.
कुठला रे?
खास दिवाळी आयोजक प्रेम स्वागत आम्ही महोत्सवात ॲडव्होकेट प्रदीप नाईक
50ला 8 शॉट आहेत. बंदूक आहे इथे. चिकू गन चालवतोय व्यवस्थित. नेमदार की नाही?
आशा प्रभाकरी महाराष्ट्र
अरे कुठला कोणता खेळायचा आहे? हे ग्लास पडायची. हे ग्लास कधीच नाही पडत,
पडले तर पडले तर पडले तर काय?
नाही पडत. <laughs> ही ग्लास कधीच नाही पडत. आम्ही किती वेळा ट्राय मारलेले आहेत. ते ग्लास तशी असतात, हेवी असतात थोडी. हे बघा, इकडे पण एक गेम आहे. कितीला आहे? 50 रुपयाला. हे बघा, हे सगळे बक्षीस आहेत वरती. म्हणजे हे एवढे नंबर आले तर हे सर्व मिळणार आपल्याला. गाडी पण आहे वरती, TV आहे. हे सगळे आहेत ना, हे नंबर आले पाहिजे. जे नंबर दिलेले आहेत ना, हे नंबर आपला हा काउंट आला पाहिजे. हे जे बॉल आपण टाकतो ना, तो सगळा काउंट 35, 30, 30 किंवा 33, 33 हे सर्व आले ना तर ह्या वस्तू मिळणार आपल्याला.
प्रेक्षकांना विनंती आहे, आपल्या सर्वांना
आणि इकडे रिंग टाकायचे आहे, आपल्याला हे पैसे मिळतील.
पुन्हा एकदा
आता पार्लेचा पुडा मिळेल.
आणि
हे बघा,
राजेश इंदुलकर विश्वकर यांना पुन्हा
त्या रिंग बरोबर उडतात. ओ मस्त मस्त. 200 रुपये.
परत त्यांना
बिस्किट वाचला थोडा.
उद्घाटन सोहळा
200 रुपये लॉस लॉस लॉस.
यापूर्वी आपण
200 रुपये गेले ना ते
तो द्यायचे आपण.
कार्यक्रम आपल्यासमोर
तो देणार. <laughs> असे लागत नाहीत कोणाला, क्वचित असतात क्वचित.
डोंबिवली जिल्ह्याचा
चला 50 रुपयामध्ये 200.
डोंबिवलीतील पोल्ट्री
कितीला? 10 50 का? 50 का 8. 50ला 8 आहेत. ह्या रिंग टाकत राहायचं, त्यामध्ये आपल्याला जर पैसे लागले तर मिळणार, नाही तर बिस्किटचे पुड्या. अरे एक पण लागत नाही. ते नशीब ते 200 लागले, मी पहिल्यांदा बघितले. हा बघा, इकडे पण एक गेम आहे. हे बॉल्स टाकायचे या पॉटमध्ये.
त्यांना विशेष
कितीला आहे काका? 50 रुपयाला. किती बॉल?
खास आपल्याला असणारा दिवाळी भेटीचा खास पुढील 15 दिवस प्रेक्षकांनी व्यवस्था आहे.
3 बॉल. 3 बॉल त्यामध्ये टाकायचे, नंतर हे वरचे बक्षीस ते मिळणार. ओके, इकडे बक्षिसं लावलेली आहेत. छोटे छोटे असे लोटे आहेत.
कसं आहे एवढं
हे भांडी कुंडी खेळतात ना त्यांच्यासाठी आहेत हे सगळे, लहान मुलांसाठी, घरी यूजसाठी पण आहेत.
हे काम हे घ्यायचं मला का विचार काय रे?
तिकडे कबाट बघा, हो गोदरेजची कबाट लावलेली आहे तिकडे. तिकडे वॉशिंग मशीन आहे, पुढे काय तिकडे फ्रीज आहेत, तिकडे मांडणी आहे.
हे चिमटा बघ.
बापरे, भरपूर काय आहे. भात ढवळायला भाताच चम्मच पण आहे, चहा प्यायला कप आहे.
हे खोलाय नाही वाटतं वरती कसं खोलणार आहे?
हा टिफिन पण आहे. टिफिन, तो टिफिन मस्त आहे ना.
बादली आवड
हा बादली टिफिन भारी आहे.
छान आहे ना?
किती कितीला आहे हे सगळं?
हे 5-5 रुपये. ओके. आणि ही लाईन 30 रुपयाला ही लाईन आहे.
30.
30 रुपयाला हा टिफिन आहे.
बाई, 20 रुपये तांदूळ 30 रुपये बोलतोय.
<laughs> मस्त. आणि इकडे पोलपाट वगैरे. आणि हे पोलपाट वगैरे कितीला आहे? 60 रुपये. ओके. सगळा हा पूर्ण असा सेट आहे. आणि इकडे मांडणी आहे, मांडणी आहे, कबड आहे, वरती टोपांचा सेट आहे. इकडे आकाश पाळणा आहे आणि इकडे सगळे पाळणे वगैरे आहेत आतमध्ये. चला बघूया. हो चला जाऊया, बघूया आतमध्ये. आता एवढं आहे पब्लिक नाही, आजचा दुसरा दिवस आहे. आम्ही आज आलोय ना, सेकंड डे आहे. हे बघा इकडे आतमध्ये पण इकडे खेळण्यांची दुकान आहेत.
लहान मुलांचे माझी नाही.
तू काय मोठा झालाय?
हा, मी मोठा आहे.
<laughs> 120 ला, 120 रेट आहे, पण फिक्स रेट आहे वाटतं. हे बघा कॅरम बोर्ड आहे, कॅरम मस्त आहे 120 ला, 120 ला आहे. सापशिडी आहे इकडे. हे बघा हे पण आहे, गाड्या आहेत, भारी आहे, काय सजवलंय जबरदस्त. हा हे बघा सगळे खेळणी आहेत. 120 ला सगळे, कोणतंही घ्या, भारी आहे. कॅरम बोर्ड भारी आहे. हा बघा पाळणा सुरू झाला, आकाश पाळणा. बापरे येतोय बघा कसला, चक्कर यायची चक्कर. चिकू चाललाय जरा जम्पिंग मध्ये उड्या मारायला. इकडे ना सगळे खाण्याचे स्टॉल लागलेले आहेत इकडे. इकडे शोरमा आहे. शोरमा कसं आहे?
60 रुपये.
60 रुपयाला. ओके. शोरमा पण आहे त्या साईडला, चायनीजचे आयटम पण आहेत. असा हा पूर्ण स्टॉल आहे, पूर्ण फूड सेक्शनमध्ये आलो आपण इकडे. इकडे एक शॉप आहे. इकडे बघा रुचकर मालवणी, यांच्याकडे बऱ्याचशा अशा प्लेटी वगैरे आहेत. एवढे कलेजी पाव आहे, कोंबडी वडे, मसाला. अच्छा हे जेवढे लावले सगळे सगळं मिळतं इथे सगळे.
ओके, फक्त वारासाठी. आज आपण सोमवारी आलेलो आहे. हे बघा, हे सर्व आहेत, कोंबडी वडे वगैरे आहेत. हे बघा, इकडे प्लेट रेडी वगैरे आहे त्या साईडला. हे बघा, तुमचं कुठे हॉटेल वगैरे आहे? फक्त इकडे फेस्टिवलमध्ये फक्त लावलं, डोंबिवली फेस्टिवलमध्ये. ओके, हे बघा, इकडे तुम्हाला आलात ना बांगडे आहेत, सुरमई आहे, असे सगळे फ्राय करून मिळणार. इकडे कोंबडी वडे आहेत आणि त्या साईडला ते कोणते लॉलीपॉप आहेत. ओके, इकडे फिश करी वगैरे आहेत. असे मोदक पण आहेत इकडे, उकडीचे मोदक, घावणे चटणी आहे, शिरवाळे, अरे शिरवाळे बोलतात ना, शिरवाळे याला कोकणातला पदार्थ आहे. इकडे मॉकटेल्स आहेत, मॉकटेल्स सगळे हे बघा असे मॉकटेल्स मिळणार आपल्याला. कितीला आहे ते? 50 रुपयाला आहे.
पप्पा कानातलं पण निघतं.
ओके, हा मॉकटेल्स रेडी करतात. अच्छा, कोणताही घेतला तरी 50 रुपयाला ना. इकडे पिझ्झा पण आहे, चीज पिझ्झा. हे बघा, इथे पिझ्झाचं पण स्टॉल आहे इथे. हे बघा, ओके, 80 रुपयाला आहे पिझ्झा, चीज पिझ्झा आहे, लोडेड. इकडे चायनीजचे आयटम आहेत. कशी आहे प्लेट? 50 रुपये, कोणती पण. ओके, हे ग्रेव्ही आहे. ओके, ड्राय मंचुरियन आहे. हे पण 50 रुपयाचं आहे. 50-50 रुपयाला प्लेट आहे तिकडे. या साईडला नूडल्स, ओके, 50लाच आहे. हा पूर्ण चायनीजचा आयटम आहे. एकच स्टॉल आहे असं चायनीजचं आहे, जिथे चायनीजचे आयटम वगैरे मिळतात. इकडे दाबेली वगैरे आहे. अच्छा, दाबेली कशी आहे? 20 रुपयाला आहे काय? इकडे पापड आहे. कसा पापड? 100 रुपयाला. ओके, पापडची साईज बघताय, मसाला पापड मिळतो इथे 100 रुपयाला. ओके, इथे आईस्क्रीम पण आहे. आईस्क्रीम कितीला आहे काका? 20 रुपयाला.
उनका थोड़ा डायलॉग सुन लो.
ओके,
आणि हलवू नका
पहले इस्तेमाल कीजिए फिर विश्वास कीजिए.
कौन सा कुल्फी है?
मावा कुल्फी, मावा कुल्फी.
मावा कुल्फी. ओके, इकडे सगळ्या मावा कुल्फी आहेत. कितीला आहे ते? 20 रुपयाला. ओके,
आइए मावा कुल्फी है, जो नहीं खाएगा घर जाके पछताएगा. पहले इस्तेमाल कीजिए फिर विश्वास कीजिए. कुल्फी है पेवर, भाभी खाए चाहे देवर, अंकल खाए चाहे आंटी, माल की फुल गारंटी है भाई.
माझी कुलदेवता
कुल्फे मावा कुल्फी.
मावा कुल्फी आहे ते 20-20 रुपयाला मिळते इथे.
या पंढरी
या साईडला इकडे पिझ्झा आहेत. अरे कोणते कोणते पिझ्झा आहेत?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना
एक ही आहे. कितीला आहे? 100 रुपये.
आइए मावा कुल्फी है.
ओके,
प्रेमदादा पाटील यांचे आवर्जून सांगावं असं वाटतं.
डोंबिवली ही
स्पायरल पोटॅटो ना 100 रुपयाला आहे.
आणि या पंढरीच्या नगरीमध्ये कोकण महोत्सव आणि आगरी तू सुख करता, तू दुःख हरता.
हे बघा, चिकूला स्पायरल पोटॅटो खायचा होता. हा बघा, आपल्याकडे स्पायरल पोटॅटो आलेला आहे 100 रुपयाला. लय महाग आहे, कायच्या काय. एवढी मोठी पुरणपोळी आहे इथे. अच्छा, कशी आहे? 150 रुपयाला. हे बघा किती मोठी साईज आहे बघा. कुठे गाव कुठे तुमचा?
आम्ही चाळीसगावचे खानदेशी.
जळगाव. ओके, जळगावचं फेमस आहे ना हे. ओके, सगळेजण आहेत ना आपापला खाद्य संस्कृती आहेत ना ते रिप्रेझेंट करत असतात, कोकण बाजारात असू दे किंवा इकडे डोंबिवली फेस्टिवल मध्ये. हे बघा इकडे पुरणपोळी आहे. अजून काय काय आहे?
शेगाव कचोरी आहे.
शेगाव कचोरी. ओके ओके, हे इकडे थालीपीठ आहे ना हे?
थालीपीठ आहे.
कशी आहे त्याची प्लेट? कशी आहे प्लेट? कितीला?
150 रुपयाला
150 रुपयाला प्लेट. ओके, हा, ओके ओके.
दोन थालीपीठ, त्याच्याबरोबर पिठलं आणि ठेचा.
हे बघा इकडे. आणि हे काय आहे? काय आहे ते?
कचोरी
कचोरी. ओके, गोड असते का तिखट?
तिखट असते.
ओके, इकडे थालीपीठ आहे आणि इकडे भाकरी आहे. भाकरी कोणती आहे? बाजरीची भाकरी ना? ओके, 150 रुपये प्लेट आहे. ओके, इकडे हे काय आहे?
पिठलं आहे, वांग्याचं भरीत.
पिठलं. आणि हे वांग्याचं भरीत. ओके, इथे काकांचं शॉप आहे, खानदेशी खाद्य संस्कृती. वरती जेवढे आयटम्स दिसत आहेत, हे बघा, हे कचोरी आहे, तिखट कचोरी आहे बघा इकडे या साईडला. कधी आला तरी या इथे खायला. 2 तारखेपर्यंत आहे ना? 2 तारखेपर्यंत. ओके, पाणीपुरी पण आहे इकडे. पाणीपुरी कशी प्लेट आहे?
पानीपुरी 40 है, सेवपुरी 50 है, भेल 50 है।
40. ओके ओके, हे बघा. ओके, आईस्क्रीम आहे. आईस्क्रीम बनवण्याची टेक्निक बघा. अच्छा, पूर्ण बर्फ आहे हा? हा बर्फ आहे पुरा. कितीला आहे? किती? 50 रुपये. ओके, म्हणजे इथे फ्रूटचा आईस्क्रीम तयार होतोय. वाव, काहीतरी या टायमिंगला वेगळं पाहायला मिळालं. इकडे आहे फायर पान, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे पान आहे तिथे.
स्टार्टिंगलाच आहे ते फायर पान, वेगवेगळ्या प्रकारचे पान आहेत. ओके, 120ला आहे कंदी पेढे. हे बघा, इकडे माव्याचे पण आहेत. हे कितीला?
130.
130 रुपयाला आहे. हे बघा.
हा मराठी स्वाभिमान.